नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वासगाव येथे साईट कार्यालयासाठी जागेचा सर्वे करायला आलेल्या अधिकाऱ्यांना गावकऱ्यांनी लावले हुसकावून. palghar जिल्ह्यातील महत्वाकांक्षी असे वाढवण बंदर मंजूर झाले असून त्या संदर्भात साईट कार्यालयासाठी जागा शासनाने वासगाव येथे नियोजित केले असून त्या संदर्भात सर्वे करण्यासाठी अधिकारी या गावामध्ये आले असता येथील स्थानिकांच्या रोषाला त्याला सामोरे जावे लागले. कारण वास्तविक स्थानिकांनी या बंदर स्थापनेला पूर्वीपासून कडाडून विरोध केला असून किनारपट्टी लगतची सर्व गावे विरोधच प्रदर्शित करीत आहेत आणि त्याच अनुषंगाने गावकऱ्यांनी त्यांना कोणत्याही प्रकारची नोटीस किंवा माहितीची विचारणा न केली असता सर्वे करायला आल्यामुळे त्यांना कडाडून विरोध केला असून अधिकाऱ्यांना काढता पाय घ्यावा लागला आहे. पाहूया शासन पुढे काय निर्णय घेते किंवा नियोजन करते ते. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी प्रणय प्रभाकर पाटील, palghar जिल्हा ब्युरो चीफ यांची रिपोर्ट.